शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
शरद पवार कधी निवृत्ती घेतात हे त्यांनी जाहीर करावं, केंद्रीय मंत्री जाधव. आता जिल्हावासियांना उपचारासाठी मोठ्या शहरात जावे लागणार नाही, मंत्री जाधव. आता जिल्हावासियांना उपचारासाठी मोठ्या शहरात जावे लागणार नाही. जिल्ह्यात MRI, CT scan व डायलिसिस सेंटरची कुठलीही कमतरता जिल्ह्यात आता राहणार नाही. जिल्ह्यातील गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांना सर्व प्रकारच्या तपासण्या व उपचार आता बुलढाण्यातच होतील. उपचारासाठी त्यांच्यावर औरंगाबाद किंवा अकोलासारख्या मोठ्या शहरात जाण्याची पाळी येणार नाही, असे आश्वासन केंद्रीय राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांनी जिल्हावासियांना दिले. केंद्रीय आयुष व कुटुंब कल्याण राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर नामदार प्रतापराव जाधव यांचा आज 30 जूनला बुलढाण्यात नागरी सत्कार करण्यात आला. या सत्कारानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना नामदार जाधव यांनी सदर आश्वासन दिले. तसेच शरद पवार हे क्रिकेटपटू रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी T20 सामन्यामधून केलेल्या निवृत्तीच्या घोषणेला सर्टिफिकेट देत आहेत, ती चांगली गोष्ट आहे. मात्र आता शरद पवार हे केव्हा निवृत्ती घेतात हे त्यांनी जाहीर करावं, असे आवाहन शरद पवार यांना प्रतापराव जाधव यांनी दिले आहे. आता शरद पवार प्रतापराव जाधव यांच्या या आवाहनाला काय प्रत्युत्तर देतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
काही संकल्पना करणार जिल्ह्यात तिथं MRI centre.
हा. हे बघा, या जिल्ह्यामध्ये MRI असेल, CT scan असतील, डायलिसिस सेंटर असतील, याची कुठलीही कमतरता राहणार नाही. आता मेडिकल कॉलेज आपल्या इथं सुरू होते, म्हणजे सर्वच्या सर्व इन्स्ट्रुमेंट या ठिकाणी त्या राहतील आणि जिल्ह्यातल्या गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, सर्व प्रकारचे उपचार आता आपल्या बुलढाण्यात होतील. कोणालाही औरंगाबाद, अकोला, जळगाव मोठ्या शहरा ठिकाणी जाण्याची पाळी येणार नाही.
शरद पवार हे क्रिकेटच्या अनेक संस्थांचे, असोसिएशनचे अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांचा अभ्यास त्याबद्दल जास्त आहे. पण एक प्रेक्षक म्हणून मी सातत्यानं या दोन्ही खेळाडूकडे मी पाहत आलो. विराट कोहली असेल, रोहित शर्मा असेल, हे दोन्ही खेळाडू आपल्या देशाचे महान खेळाडू त्या ठिकाणी होऊन गेलेले होते. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की आणखीनही त्यांच्या खेळाचा आनंद पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी लुटायला मिळावा, पाहायला मिळावा. आणि म्हणून माझं मत तरी आहे की बा त्याच्यासाठी सगळे त्यांचे चाहते खूप आहेत आणि त्यांच्या या निर्णयामुळे अनेक तरुण, अनेक क्रिकेटप्रेमी नक्की नाराज झाले.
राजकीय निवृत्तीवर काय बोलाल?
हा?
राजकीय लोकांनी निवृत्ती घेतली पाहिजे.
शरद पवारांनी हे स्वतःच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी मत प्रदर्शित करायला पाहिजे होतं की त्यांना योग्य, पण मला वाटतं शरद पवारांच्या निवृत्तीची योग्य वेळ त्यांनी अजून सांगितली नाही. ती जर समजली तर नक्की होईल. अजितदादा बाकीच्यांनी वारंवार त्यांना विचारलं की आता तुम्ही थकलेले आहात किंवा वयस्कर झालेले आहात, पण पवार साहेबांनी काही स्वतःची निवृत्ती जाहीर केली नाही. दुसऱ्याच्या निवृत्तीला सर्टिफिकेट त्या ठिकाणी ते देत आहेत, चांगली गोष्ट आहे. त्यांनी सुद्धा आता कधी निवृत्ती घेत आहे त्याची एकदा घोषणा करावी.